तो वकीलच नाहीये. व्हॉट? होय.
नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये राकेश अचानक तिथून गायब झालेला असतो. नेमका आता ईश्वरीच्या हातात रिंग घालण्याची वेळ येते आणि अचानक त्याला समजतं की अर्णव इथे येतोय, म्हणूनच तो तिथून पळून जातो. आणि अर्णव आतमध्ये येऊन तिच्या घरच्यांना परमिशन घेतो की माझ्या ताईची तब्येत बिघडली आहे, तेव्हा तिला ना ईश्वरीला भेटायचं आहे असं म्हणून आता अर्णव हा स्वतः ईश्वरीला घेऊन त्याच्या घरी जातो. तिथे गेल्याबरोबर आता ही अंजली खूप इमोशनल झालेली असते. आधीच ती खूप वेळ रडत असते आणि अर्णवला आज तिची खूप दया येत असते, त्यामुळे अचानक तो ईश्वरीला असं घेऊन आलेला असतो. मग अंजली दोघांना असं पाहून खूप खुश होते आणि तिचा मूड एकदम बदलतो. तिला आता त्या दोघांच्याही मनातलं काढून घ्यायचं असतं, तिला जाणून घ्यायचं असतं की नक्की ईश्वरीच्या मनात अर्णवबद्दल फिलिंग्स आहेत की नाही, कारण दोघंही लग्नाचा विचार करताय आणि अर्णवने लावण्याला होकार दिलाय तर ईश्वरीने पण तिच्या त्या एका मित्राला होकार दिलाय. पण मग ह्या दोघांमधली मैत्री मला तर काहीतरी वेगळं सांगत होती. तिचा तो अंदाज तिला आता जाणून घ्यायचा असतो की नक्की भानगड काय आहे. म्हणूनच ती अर्णव आणि ईश्वरीला म्हणते की तुम्ही दोघांमध्ये नक्की मैत्रीच होती की अजून काही, आणि तुमच्या दोघांचा असा निर्णयच कसा काय झाला, एकाच वेळेला तुम्ही दोघांनी होकार कसा काय दिला लग्नाला? मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे की तुमच्या मनात काही वेगळं तर नाही आहे ना? त्यावर ईश्वरीला समजतं की अंजलीला नक्की काय म्हणायचं आहे. मग ईश्वरी म्हणते की ताई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. नाही म्हणजे माझ्या मनात अर्णव सरांबद्दल असं काहीच नाही आहे, ते मी तर फक्त त्यांची एक मैत्रीण आहे आणि अगोदर ना मी त्यांना भडकूचांद म्हणायची. मला असं अर्णव सरांबद्दल वाटलं की ते खूप भांडखोर आहेत, खूप वेगळ्या विचारांचे आहेत. मला त्यांना ओळखण्यात मी उशीर केला, कारण आतापर्यंत मला फक्त त्यांचा राग यायचा आणि एक ते बॉस आहेत म्हणून एक एम्प्लॉई बॉसकडे कोणत्या नजरेने पाहतो त्याच नजरेने मी त्यांच्याकडे बघायची आणि मला ना खूप राग पण यायचा कारण ते ओरडायचे. पण ते खूप वेगळे इन्सान आहेत, त्यांच्यामध्ये इन्सानियत आहे आणि ते खरंच खूप स्वभावाने चांगले आहेत. मला आत्ता समजते की अर्णव सर फार वेगळे आहेत. आणि हे सगळं तिघांचंही बोलणं इकडे आजी पण ऐकत असतात आणि त्यांच्या डोळ्यात खरोखर पाणी आलेलं असतं, कारण ईश्वरी खूप चांगली मुलगी आहे हे त्यांना पण माहीत असतं. आणि मग त्या मनातल्या मनात म्हणतात की मी कुठेतरी चुकी केली आहे का, अर्णवचं लावण्याबरोबर लग्न करून माझं काहीतरी चुकतंय का? पण नाही ना, हे तर दैवातच नाही आहे, कारण पत्रिका जमत नाही आहे म्हटल्यावर ईश्वरीचं अर्णवबरोबर लग्न तरी कसं काय होईल? आणि मग जर देवाच्याच मनात हे नसेल तर मी काय करणार आहे, कारण असं कसं होऊ शकतं ना, म्हणजे अर्णवची लावण्याबरोबर पत्रिका जमली आणि ईश्वरीबरोबर पत्रिकाच जमली नाही, मग मी तरी कसं जुळवून आणू? नाहीतर ईश्वरी स्वभावाने खूप छान मुलगी आहे, मला तर ती पहिल्यांदाच आवडली होती, पण जेव्हा कळालं ना की त्यांची पत्रिका जमत नाही आहे मग मात्र मी माघार घेतली. मग अंजली म्हणते खरंच ईश्वरी, तुझ्यामध्ये आणि अर्णवमध्ये फक्त मैत्री होती का?
ईश्वरी म्हणते, हो ताई, तुम्ही वेगळा काही अर्थ काढू नका. एकतर मी त्यांना ओळखता ओळखता एवढे महिने निघून गेले आणि आता कुठे मी त्यांना ओळखायला लागली. पण आमची ही मैत्री मला कायम ठेवायची आहे. लग्न होते म्हणून काय झालं, पण ताई तुम्ही जास्त काळजी करू नका, मी तुम्हाला पण खूप मानते. मग आता अंजलीला खूपच रडू येत असतं, कारण तिला तो क्षण आठवतो की कशा प्रकारे अर्णव एकटाच रूममध्ये रडत बसला होता. लग्न जमले याचा त्याला पश्चाताप झालेला होता. पण मग ईश्वरी तर असं म्हणत आहे, त्यामुळे ती पण कन्फ्यूज होते. तिला असं समजतं की फक्त एकेरी प्रेम आहे, म्हणजे फक्त अर्णवच्या मनात ईश्वरीबद्दल फिलिंग्स आहेत, पण ईश्वरीच्या मनात असं काहीच नाही आहे. मग आता ईश्वरीने स्वतःहून अशी कबुली दिल्यामुळे अंजलीला आता विचार येतो की कसं सांगू आता हिला की माझ्या भावाचं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण ती काहीच म्हणत नसते. उलट ईश्वरी तिला म्हणते की ताई तुम्हाला आधीच बरं नाही आहे, त्यात तुम्ही दोन जीवाशी आहात आणि इतका कसला विचार करताय, तुम्ही तर आता आराम करायला पाहिजे, बाकीच्या गोष्टी सोडा बरं, तुम्ही ना आता झोपून घ्या, हवं तर मी तुम्हाला काढा बनवून देते, तो काढा प्या आणि मस्त आराम करा. आता बाळाचा पण विचार करावा लागेल तुम्हाला, आमचं सोडून द्या, आता काय माझं लग्न होईल, मग अर्णव सरांचं पण लग्न होईल, मग झाली लाईफ सेटल, अजून काय असतं लाईफमध्ये, असं ती समजून सांगत असते. मग अंजलीला आता एकदमच भारावून येतं. आता अंजली ईश्वरीला मिठीत घेऊन रडत असते. मग ईश्वरी म्हणते की ताई तुम्हाला त्रास होईल असं नका ना रडू, झाला ना आता गैरसमज दूर तुमचा, मी सांगितलं ना माझं मत तुम्हाला, मग आता जास्त विचार नाही करायचा असं म्हणून आता ईश्वरी म्हणते बरं ठीक आहे, तुम्ही आराम करा, मी निघते आता, आई बाबा पण वाट बघत असतील ना. मग आता ईश्वरी बाहेर येते आणि आजी लगेच लपून बसतात. तर अर्णव पण तिच्या मागेच बाहेर येतो आणि ईश्वरी आणि अर्णव आता तिथे बाहेर उभं राहून बोलत असतात. तर अर्णव म्हणतो की thanks ईश्वरी, तू माझ्या एका शब्दावर लगेच तुझ्या आईवडिलांची परमिशन घेऊन माझ्या घरी आली. मला असं वाटलं होतं की आज तुझी एंगेजमेंट झाली, तू कदाचित येणार पण नाही, पण तू खरंच माझं ऐकलंस, thanks ईश्वरी. मग ईश्वरी म्हणते की त्यात काय सर एवढं, मी तुमच्या बहिणीला ताई म्हणते, याचा अर्थ तुम्ही विचार करा की मी तुमच्या बहिणीला किती मानते. एका प्रकारे ती माझी बहीणच आहे, मी तिला बहिणीसारखं मानते. मला खूप आवडतो तुमच्या ताईचा स्वभाव आणि म्हणूनच मी आधीपासून त्यांना ताई असं म्हणते. मग आता अर्णव सर, एक गोष्ट राहूनच गेली, आज तुमची एंगेजमेंट झाली आणि मी तुम्हाला अभिनंदन पण नाही बोलली. मग आता अर्णव लगेच तिच्याकडे बघतच राहतो, कारण ती खूप वेगळंच असं रिॲक्ट करत असते. तिला कोणत्याच गोष्टीचा पश्चाताप नसतो हे अर्णव ऑब्झर्व करत असतो. मग आता ईश्वरी त्याच्या हातातली अंगठी बघते आणि म्हणते की आज फायनली तुमचं आणि लावण्याचं लग्न ठरलंय. मग आता ती लगेच अर्णवचा हात हातात घेते आणि त्याला शुभेच्छा देऊ लागते. त्याच वेळेस अर्णवचं सुद्धा लक्ष जातं की ईश्वरीच्या हातात तर रिंग पण नाही आहे, सेरेमनी रिंग पण नाही आहे. मग तो म्हणतो की ईश्वरी हे काय, तुझ्या हातात अंगठी पण नाही आहे. मग आता ईश्वरी 2 मिनिटांसाठी जरा शांतच बसते आणि तिलाही जरा धक्काच बसतो अर्णवचा असा प्रश्न ऐकून. ते आता विचार करते आणि म्हणते की आता मी अर्णव सरांना असं कसं सांगू की माझी एंगेजमेंट झालीच नाही, कारण जेव्हा रिंग घालण्याची वेळ आली तेव्हा तर राकेश सर हे उठून निघून गेले होते. पण जर असं मी अर्णव सरांना आता सांगितलं ना तर ते खूप टेन्शन घेतील, आधीच त्यांच्या ताईचं पण टेन्शन ते घेत आहेत आणि अजून मी कशाला टेन्शन देऊ. मग ते असा विचार करून लगेच खोटं बोलायला लागते. ती म्हणते की अर्णव सर काय झालं सांगू का तुम्हाला, अहो मी ना रिंग घातली होती हातात, माझी एंगेजमेंट झाली आज, पण ना काही गडबडीमध्ये ती अंगठी ना खाली पडली आणि नंतर तुम्ही आलात आणि मग मी ती शोधलीच नाही, ती तिथेच पडलेली असेल. मी काय करते आता घरी जाऊन ना बघते ती कुठे पडली ती, पण झाली एंगेजमेंट असं ती म्हणत असते. मग अर्णव म्हणतो अच्छा मग चल तुला पण मी शुभेच्छा देतो असं म्हणून अर्णव पण आता ईश्वरीचा हात हातात घेतो आणि शुभेच्छा देऊ लागतो. त्याच वेळेला आता समोरून लावण्या कारमधून येते आणि खाली उतरते. आता नेमकं ह्या दोघांना असं एकत्र पाहून तिचा खूप जळफळाट होतो. ती आता तावातावाने अशी पाय आपटत आपटत अर्णव समोर येते आणि म्हणते की हे काय चाललंय इथे? नाही म्हणजे ईश्वरी तू विसरते का? अगं आज आमचं रिंग सेरेमनी झाली आणि तू माझ्या नवऱ्याबरोबर गुलूगुलू काय बोलत आहे? आणि एक मिनटं, तुला इथे कोणी बोलवलं? तुझी तर आज सेरेमनी होती ना, तुझा साखरपुडा होता ना आज, मग ते तिथलं काम सोडून तू इथे काय करतेस? कोणी बोलवलं तुला? मग अर्णव म्हणतो रिलॅक्स लावण्या, किती बोलशील? अगं तिला मीच आणलं इथे. मग आता लावण्या म्हणते कशाला? अरे तू माझा होणारा नवरा आहेस आता आणि तू माझं ऐकायला पाहिजे. इथे इथे काय काम आहे? ठरलं ना आता लग्न, मग कशाला इंटरफेअर करते दुसऱ्यांच्या लाईफमध्ये? आणि तुझं ते मिडल क्लास क्लाउड किचन इथे घेऊन यायचं नाही, समजलं ना? ते तिकडेच ठेवायचं. अर्णवला खूप राग येत असतो लावण्याचा आणि ईश्वरी म्हणते की लावण्याताई प्लीज असा गैरसमज करून घेऊ नका, मी इथे कशासाठी आले हे तरी ऐका. लावण्या म्हणते मला तुझं काहीसुद्धा ऐकायचं नाही, तू निघ अगोदर इथून, तुला कोणी बोलवलं असं म्हणत असते. तर अर्णवला पण रागच येतो. तो म्हणतो की लावण्या एक मिनटं जरा तोंड सांभाळून बोल, आणि हां माहीत आहे तिला पण की आपली एंगेजमेंट झाली आहे, त्याचा अर्थ तू काहीही बोलशील आणि ती गप्प बसेल. तुला काय वाटतं ती गप्प बसली म्हणजे तिची चुकी आहे का? अगं मान्य आहे ना मला तुला राग येतो तिचा, पण मिडल क्लास वगैरे बोलायची काय गरज आहे? आणि एक मिनटं, तू तिला काय म्हणालीस की इथे कोणी बोलवलं? मी बोलवलं तिला. आणि का बोलवलं? तर ताईची तब्येत बिघडली होती आणि ताईला ईश्वरीला भेटायची खूप इच्छा झाली होती आणि त्यामुळेच मी तिला स्वतः जाऊन घेऊन आलो, ती इथे आलेली नाही आहे, समजलं ना? तोंड सांभाळून बोलायचं. तर लावण्या म्हणते की अर्णव आता आपल्या दोघांची एंगेजमेंट झाली, तू माझी बाजू घ्यायची सोडून तू तिची बाजू घेतोयस का? तुला काही वाटत नाही आहे का रे अर्णव? अर्णव म्हणतो कारण जे चुकतं ना त्यालाच बोलायचं असतं आणि मला असं वाटतं की तू जरा जास्तच बोलते, ईश्वरीची काही चुकी नाही आहे, तू जरा ऐकून घ्यायला पाहिजे ना. मी तिला जाऊन घेऊन आलोय सांगतोय तरीसुद्धा तिच्यावर इतका आवाज चढून बोलत आहेस का तू? मग आता तर भांडणच व्हायला लागतं, लावण्या काहीच्या काही बोलायला लागते आणि अर्णव आता ईश्वरीची बाजूच सोडत नाही, त्यामुळे लावण्याचा खूप जळफळाट होत असतो. ती म्हणते की तुला थोडी तरी कीव येते का रे माझी? नाही म्हणजे तुला मिळवण्यासाठी मी एवढे एफर्ट्स घेतले, आत्ता कुठे आपली एंगेजमेंट झाली, तू माझा होणारा नवरा आहेस तरी तू मला व्हॅल्यू देत नाही आहेस, काय चाललं आहे अर्णव तुझं? मला हे सहन होत नाही आहे आता. अर्णव म्हणतो हे बघ लावण्या, मी तुला काहीसुद्धा बोललेलो नाही आहे, फक्त मी तुला दाखवून देतो की चुकी कोणाचीच नाही आहे इथे, कारण मी स्वतः जाऊन तिला घेऊन आलो तरीसुद्धा तू तिच्यावरच ब्लेम करत आहेस. मग ईश्वरी पण म्हणते की सॉरी, माझ्यामुळे तुमच्या दोघांमध्ये भांडणं लागले, खरं तर मी इथे यायलाच नको हवं होतं, पण ठीक आहे माझी चुकी झाली आणि अर्णव सर खरंच मला माफ करा की तुमच्या दोघांमध्ये माझ्यामुळे भांडण लागलं. तेव्हा अर्णवला खूप वाईट वाटत असतं. अर्णव म्हणतो की ईश्वरी सॉरी वगैरे बोलू नको, तुझी काहीही चुकी नाही आहे, यात तर माझी चुकी आहे की मी तुला स्वतः जाऊन घेऊन आलो आहे. मग इथे लावण्याला काहीच बोलायची गरज नाही आहे, पण ती समजूनच घेत नाही आहे. तेव्हा आता तिला कोणत्या भाषेत सांगू हे समजत नाही आहे. मग आता लावण्या म्हणते की ईश्वरी, मी तुला फक्त एकच आता सांगत आहे की हे बघ, अर्णवचा आणि माझा साखरपुडा झाला आहे, आता तो माझा होणारा नवरा आहे, त्यामुळे माझ्या होणाऱ्या नवऱ्यापासून दूर राहा, एवढं कर तू फक्त, असं म्हणून ती आता पायापटत घरात निघून जाते. ईश्वरीला खूप वाईट वाटतं. ईश्वरी म्हणते, अर्णव सर खरंच सॉरी, माझं चुकलं आहे, त्या खूप हर्ट झाल्यात माझ्यामुळे, चला मी निघते आता, अजून वेळ नको व्हायला, तुम्ही जा लावण्यताईंना समजवा. मग अर्णव म्हणतो, थांब ईश्वरी, अगं मला गरज होती म्हणून मी तुला तुझ्या घरापर्यंत घ्यायला आलो आणि आता जाताना तुला असं एकटं पाठवू नाही, मला जमणार नाही, मी तुला पिकअप म्हणजे ड्रॉप करतोय, चल माझ्या गाडीत बस. पण ईश्वरी म्हणते, नाही सर, मला अजून वाद नको आहे तुमच्या दोघांमध्ये, आता ही गोष्ट जर त्यांना कळाली तर ते अजून हर्ट होतील, त्यापेक्षा तुम्ही माझा विचार करूच नका, तुम्ही ना आता लावण्या त्यांची समजूत काढा, जा तुम्ही घरात. खूप समजदार आहे ईश्वरी, तिला असं वाटतंय की नको अर्णव सर आणि लावण्यामध्ये काही भांडण वगैरे लागायला आणि म्हणूनच ती एकटी जात असते. पण तरीसुद्धा अर्णव म्हणतो की नाही ईश्वरी, मग मला कुठेतरी गिल्ट वाटेल की मला गरज होती म्हणून मी तुला घ्यायला आलो, पण आता माझी गरज संपली आणि मी तुला सोडवू पण शकलो नाही. पण ईश्वरी नाहीच म्हणते, ती म्हणते की नाही सर, मी जाणार, मी एकटीच जाणार, तुम्ही नाही यायचं माझ्यासोबत, मला हे नाही चालणार, तुम्ही जा आणि लावण्याची समजूत काढा. तेव्हा आता अर्णव खूप कन्फ्यूज होतो आणि बिचारा आता तिच्या शब्दांवरती होकार देत घरात निघून जातो. मग ईश्वरी आता एकटीच घरी जाते. आता नेमकं इथे असं होतो घरच्यांचा गैरसमज की ईश्वरी ही एकटी आली. तिचे बाबा तिला म्हणतात की काय गं ईश्वरी, तू एकटीच आलीस का? ईश्वरी म्हणते हो बाबा. आता ते खूप चिडतात आणि सुप्रियाला पण राग येतो. ते दोघंही म्हणतात की काय गं, तुझे ते अर्णव सर किती स्वार्थी आहेत ना, त्यांना गरज होती म्हणून इथपर्यंत घ्यायला आले, घाईघाई तुला गाडीत बसून घेऊन गेले आणि आता काम झालं तर एकटीला पाठवलं, त्यांना असं वाटलं नाही का सोडायला यावं? आजच तुझी एंगेजमेंट झाली ना, नाही म्हणजे होता होता राहिली, पण तुला असं एकटं वाऱ्यावर सोडून दिलं त्यांनी, काय काय का कसे आहेत ते अर्णव? पण आता ईश्वरीला खूपच वाईट वाटतं. ते म्हणते की नाही नाही आई बाबा, तुमचा ना काहीतरी गैरसमज होते, ते सर तसे नाही आहेत, ते मला सोडायला येत होते, मला खूप फोर्स करत होते, पण मीच त्यांना म्हटलं की नको सर, तुमच्या ताईला बरं नाही आहे, तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि माझं जाणं गरजेचं होतं म्हणून मी गेली. पण ईश्वरीच्या बाबांना खूपच राग आला. ते म्हणतात की मला नाही पटलं ईश्वरी आजचं हे त्यांचं वागणं, कसे वागले ते तुझ्यासोबत, येताना जाताना घेऊन गेले आणि येताना एकटं सोडलं माझ्या मुलीला, मला नाही पटत आहे ईश्वरी. मग आता ईश्वरीला पण काहीच समजत नसतं की कोणाची समजूत काढू आणि काय बोलू. एकतर इकडे लावण्याने अगोदर तिचा अपमान केलेला असतो, त्यात आता आईवडील पण अर्णवने असा म्हणजे खोटेपणा केले असंच ते म्हणू लागतात. आता ईश्वरी खूप कन्फ्यूज होते आणि मग आता थोड्या वेळात सुप्रिया आणि संजय बोलत असतात की आपल्या मुलीची एंगेजमेंट झालीच नाही आहे, कारण तिच्या हातात अंगठीच गेली नाही, तेव्हा आता हा साखरपुडा झाला असं तरी कसं म्हणता येईल? आता एवढी पूजाविधी झाली, सगळं काही झालं आणि नेमकी अंगठीच राहून गेली.
तर दोघांना खूपच टेन्शन येतं. तर पुढे आता नम्रता ईश्वरीला म्हणते की ताई, तुझी एक गोष्ट लक्षात येते का? म्हणजे बघ ना, सगळा पूजाविधी सगळं काही संपन्न पडलं, सगळं काही पार पडलं व्यवस्थित, पण नेमकं अंगठी घालायची वेळ आली आणि ती अंगठी हातातून सुटली. म्हणजे दैवाने वेगळं काही लिहिलं का तुझ्या आयुष्यात? असं कसं होऊ शकतं? म्हणजे वेळेवर जेव्हा अंगठी घालायची वेळ येते तेव्हा नवरा मुलगाच हॉलमधून निघून जातो. राकेश सरांचं इमर्जन्सी काम होतं म्हणून ते तर निघून गेले, पण त्यांनी तुझ्या अंगठीला व्हॅल्यू पण नाही दिली. मग आता ईश्वरीच्या पण मनात हाच प्रश्न येतो की असं कसं होऊ शकतं माझ्या बाबतीत? तर पुढे आता राकेश हा येतो आणि त्याच्या डोक्याला त्याने असं काहीतरी जखम केलेली असते. तर काका एकदम संशयाने त्यांच्याकडे बघत असतात राकेशकडे. तर अर्णव म्हणतो की जिजू, तुम्हाला हे काय लागले? तेव्हा राकेश म्हणतो की लागलं मला रस्त्यात, माझ्या बायकोची तब्येत बिघडली आहे ना, मग आता मला माझ्या बायकोला भेटायचे, कुठे आहे ती? असं म्हणून तो पटकन घाईघाई तिथून निघून जातो. पण काका इकडे म्हणत असतात अर्णवला की तुला काही संशयास्पद वाटतंय का? नाही म्हणजे ही जखम तर मला ताजी वाटते आणि फोन करून बराच वेळ झाला होता, एवढा वेळ हा राकेश कुठं होता? मग अर्णवला पण आता राकेशवरती संशय आला की ते जिजू खरंच खोटं बोलताय का, म्हणून आता ते वॉच ठेवणार आहेत. तर प्रेक्षकांना आता पुढे काय काय होणार आहे आपण उद्या पाहणार आहोत. पण त्या अगोदर तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत राहा थोडं तुझं आणि थोडं माझं. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.